दुसऱ्यांना शिव्या देऊन मोठं होण्याचा काहींचा प्रयत्न, जयंत पाटलांचा टोला.
आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे.
6 महिन्यांआधी मुख्यमंत्री होणार म्हणणारे आता दारात, गोपीचंद पडळकरांचाही जोरदार पलटवार.
नाहीतर 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात.
सांगलीतील समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील नवनिर्वाचित आमदार खासदारांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधानसभा अध्यक्ष rahul narvekaraंसमोरच jayant patil आणि गोपीचंद पडळकरांमध्ये हा असा सामना रंगला होता. अलीकडे दुसऱ्या समाजाला शिव्या देत द्वेष करण्याची फॅशन सुरू झाली म्हणत जयंत पाटलांनी पडळकरांवर बोचरा वार केला. मग 6 महिन्यांआधी मुख्यमंत्री होणार म्हणणारे आता दारात बसलेत, जरा ketki chitaleचा आदर्श घ्या, अशा शब्दात गोपीचंद पडळकरांनीही जोरदार पलटवार केला.
आता अलीकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झालेली आहे. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे. आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुणगाठ सगळ्यांनी बांधली पाहिजे.
अरे एक पोरगी जिच्या मागं कुणी नाही ती भूमिका घेते, ती भूमिका कुणाला पटेल कुणाला न पटेल, पण तिनं मागं एकदा भूमिका घेतली महाविकास आघाडीचं सरकार असताना, फक्त 4 ओळी लिहिल्या, अख्खा महाराष्ट्र गडबडून गेला. वेडी वाकडं काही लिहिलं असेल, ते काही वेडं वाकडं नव्हतं, पण कुणाला वाटलं सत्ता ज्याच्याकडे असते, सत्तेची मस्ती असते, त्यांनी तिच्यावरती केस टाकली, तिला जेलमध्ये टाकलं. ती पोरगी जेलमध्ये गेली, जेलमधनं आली, नमली नाही, भूमिका बदलली नाही आणि माफी तर अजिबात मागितली नाही. त्या ketki chitaleचा तुम्ही आणि आम्ही आदर्श घेतला पाहिजे. कुणाला काय वाटतंय त्याच्याशी मला घेणं नाही, पण जयंत पाटलांनी ketki chitaleचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही. ती ketki chitale तुमचा आणि आमचा आदर्श असला पाहिजे.
gopichand padalkar sharad पवारांवर नेहमीच तुटून पडत असतात. सांगलीत मात्र इतरांशी थोडं सबुरीनं घेणारे पडळकर जयंत पाटलांना लक्ष्य करण्याची एकही संधी सोडत नाहीत. आता जयंत पाटलांनीही त्यांना प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केल्यानं पडळकर विरुद्ध पाटील हा कलगीतुरा आणखी काही काळ अधिक रंगण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.